धनंजय मुंडे साहेब अंगार है। धनंजय मुंडे साहेब अंगार है। धनंजय मुंडे साहेबावर खोटे आरोप करणाऱ्याचं करायचं काय? खोटे आरोप करणाऱ्याचं करायचं काय?
धनंजय मुंडे अंगार आहे, बाकी सब भंगार आहे असा नारा त्यांच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती उतरून दिला. धनंजय मुंडे यांची काही चूक नाही, त्यांना अडकवलं जात आहे असा त्यांचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांनी एक व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग भर मीडियासमोरही व्हायरल केली आणि थेट एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ तुफान व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये थेट आरोपीची कबुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. धनंजय मुंडे आणि आरोपींची चर्चा झाली असा त्या व्हिडिओमध्ये थेट कबुलीनामा आपल्याला दिसून येत आहे. परंतु आता जरांगे पाटील हे खोटं बोलत आहेत की धनंजय मुंडे हे खोटं बोलत आहेत हे मात्र नार्को टेस्ट झाल्यानंतरच सिद्ध होईल. परंतु आता धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते हे मात्र केव्हाही रस्त्यावरती उतरतात हे मात्र शंका नाही. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये थेट त्यांचं नाव हे कुठेही आलं नाही असं आपण पाहिलं असेल, परंतु हेच कार्यकर्ते वाल्मिक कराड यांच्या समर्थनात उतरले होते आणि आता थेट पुरावे समोर आल्यानंतरही यांच्या मनामध्ये हे नेमकं चाललंय काय, एकदा तुम्ही हे सविस्तरपणे नक्की ऐका.
येत आहे की त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जात आहे. म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्धाभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात चाललेला आहे. आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात याचं वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल.
धनंजय मुंडे यांना जर काही झालं तर उभा महाराष्ट्र आम्ही पेटवू असा थेट इशारा धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. आता प्रश्न पडला आहे, धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते फक्त परळीपुरते मर्यादित आहेत की महाराष्ट्रभर? महाराष्ट्र पेटवायची भाषा हे जरांगे पाटलांचे नाही तर थेट धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते करत आहेत. थेट पुरावे असताना देखील यांना आंदोलन कोण काढायला होतंय की ओबीसींच्या पडद्याआड लपून आपण वाचवायचा प्रयत्न हेच कार्यकर्ते धनंजय मुंडे यांना सपोर्ट म्हणून करत आहेत का, असाच प्रश्न पडला आहे. थेट एका व्यक्तीची सुपारी देणं हे खूप चुकीचं आहे असा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला देखील पडला आहे. आता थेट हे सत्य काही दिवसांनी समोर येईल, परंतु महाराष्ट्र पेटवण्याची भाषा ही मात्र कोणालाच नाही. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.